नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये पगडे यांच्या शेतातील कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला आणि त्यामध्ये कुत्र्याचा बळी गेलेला आहे. या ठिकाणी वनपरिक्षेत्र अधिकारी वडगाव मावळ प्रकाश शिंदे यांची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि जे बिबट्याचे जे नखे आहेत या नख्याचे फोटो वगैरे काढून घेतलेले आहेत. या गाडीखाली दैनंदिन हे कुत्रं बसायचं, पण अचानक पहाटे चारच्या सुमारास कुत्र्याचा विवळण्याचा आवाज आल्यामुळं या परिसरातील जे नागरिक आहेत या नागरिकांनी प्रत्यक्षदर्शी नेमकं कशाचा आवाज येतोय यावरनं खात्री केली असता बिबट्याने कुत्र्यावर हल्ला केला होता. काय नाव तुमचं आणि किती वाजता घटना घडली आणि काय परिस्थिती होती?
माझं नाव प्रताप धोंगडे, खापरेवाड्याजवळ राहतो मी. पहाटे पावणे चारच्या दरम्यान मला कुत्र्याचा विवळण्याचा आवाज आला, पण नेहमीसारखा आवाज नव्हता, जरा वेगळा वाटला आवाज, म्हणून मी दार उघडलं आणि सेफ्टी ह्याच्यातून गॅलरीतून पाहिलं तर आवाज वेगळाच वाटत होता. तर मग मला जरा थोडा डाऊट वाटला की काहीतरी वेगळा प्रकार दिसतोय आणि काही सेकंदात मग त्या कुत्र्याला घेऊन तो वाघ जाताना मी फक्त तेवढं पाहिलं, एक काही सेकंद पाहिलं, पण तो कुत्र्याला घेऊनच गेला. तर
बर, या ठिकाणी माजी ग्राम पंचायत सदस्य आहेत, माजी ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ धोंगडे आहेत. काय सांगाल नेमकं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेती आहे, उंच उंच जंगली गवत आहे आणि कुत्र्यावर हल्ला झालेला आहे बिबट्याकडनं.
आता काय झालं सर, हा जरा आउटसाईडचा भाग आहे आणि इथं पग दिनेश शेठ पगडे यांची शेती आहे. आजूबाजूला एक चार पाच घरांचंच वास्तव्य आहे, थोडं लाईटचा प्रकाश कमी आहे आणि आता काही आता हे वन्य प्राणी आता थोडंसं माणसांच्या एरियामध्येच त्यांना जे भक्षण करण्यासाठी भेटत नाही, त्याच्या हिशोबाने ते आपल्या जन जिथं लोकवस्ती त्या भागामध्ये फिरतात. आता आमच्या मोठ्या भावाचं इथं घर आहे, त्यांनी मला सकाळी फोन करून सांगितलं की असं असं रात्री पहाटे चार वाजता गडबड झालेली, एक कुत्रं होतं आपल्या शेजारी गाडीमध्ये बसलेलं हातगाडीवर, त्याला ते ओढत नेलेलं आहे. मग त्यांनी ती छोटीशी व्हिडिओ काढलेली आहे, पण त्याच्यामध्ये काही स्पष्ट दिसत नाही. तर माझं एक आव्हान राहील किंवा या अशा काय आता हे वन्य जे प्राणी जे फिरतात आहेत त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी आजूबाजूला लाईटची प्रकाश व्यवस्था असली पाहिजे. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आता हे साहेब सांगतीलच काय आपण उपाययोजना केली पाहिजे. धन्यवाद.
या ठिकाणी शेतकरी आहेत दिनेश पगडे, काय सांगाल ही घटना आणि याबद्दल काय परिस्थिती काय होती इथे?
सकाळी भाऊंचा फोन आला मला, तर म्हणले की तुमचं कुत्रं एक इथं नाही आहे. तर म्हणले असं असं पहाटे चार वाजता वाघ वाघ मी बघितलं स्वतः बिबट्या. तर त्यांनी इथं आता आम्ही बघितलं, नख्या वगैरे आहेत, साहेब आलेत, अधिकारी साहेब त्यांनी पण सांगितलं, म्हणलं बिबट्याचीच नका ही वाघ नेलेला आहे, आता तुम्ही लाईट वगैरे सगळीकडे लावा आणि संध्याकाळी जास्त बाहेर निघू नका आणि काय आवाज आला काय आला तर आम्हाला फोन करून कळवा, आम्ही लगेच येतो पुढचे हे करा.
तर या ठिकाणी जो कुत्रा आहे या कुत्र्याची काही त्वचा वगैरे पडलेली आहे. या ठिकाणी इथनं झटापट झालेली आहे, त्याची केस वगैरे खाली पडलेली आहेत. या ठिकाणी मल्लीनाथ हिरेमठ साहेब उपस्थित झालेले. काय सांगाल, ह्या वन्यजीवाचे हल्ले जे आहेत शेतकऱ्याच्या जनावरावर होत आहेत, आज कुत्र्याचा बळी गेलेला आहे, तर शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे आणि या संदर्भात वन विभागाकडनं काय उपाययोजना करण्यात येणार?
नमस्कार, मी मल्लीनाथ हिरेमठ, वनपाल वडगाव. आता आपण या ठिकाणी पाहिलं की आता पहाटेच्या सुमारे चार वाजता पहाटे बिबट्याने एक पाळीव कुत्रा नेलेला आहे, उचलून नेलेला आहे. माझं शेतकऱ्यांना सांगणं आहे की आता आपण बघतो आपल्या घराच्या आजूबाजूला आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं मोठ्या प्रमाणात गवत वाढलेलं आहे. त्यामुळे बिबट्या जो आहे तो मा मांजर कुळातील वन्य प्राणी आहे आणि त्याचं म्हणजे जे आता त्याला लपून बसण्यासाठी भरपूर या ठिकाणी जागा उपलब्ध आहे आणि त्याचं खाद्य जे आहे आता आता कुत्र्याला तो घेऊन गेलेला आहे आणि कुत्रा मारण्यासाठी त्याला म्हणजे जास्त कष्ट घ्यावे लागत नाहीत, त्याच्यामुळे तो कुत्रा म्हणजे त्याचं आवडतं खाद्य आहे. आणि आपण पाहतोय की सगळीकडे गवत वाढलेलं आहे आणि या ठिकाणी कुठेही म्हणजे प्रकाश नाही आहे. तर मला शेतकऱ्यांना एवढं सांगायचं आहे की आपण ज्या ठिकाणी राहतो तेथील परिसर पूर्णपणे म्हणजे लाईट लावून उजेड उजेड जास्त असला पाहिजे आणि जे आजूबाजूला गवत आहे शक्य तितकं स्वच्छता आपण ठेवली पाहिजे त्या ठिकाणी, म्हणजे जेणेकरून बिबट्या आपल्या घरा घराच्या आजूबाजूला येणार नाही.
बरं, आता जी या ठिकाणची नखं जी आहेत, तुम्ही अनेक वन्यजीवांचे नख, त्यांचे ठसे पावलं ओळखतात, हे कशाचे आहेत काय?
नाही नाही आता इथली जागेवरची जर परिस्थिती आपण पाहिली तर हे आता वारंगवाडी आपल्या बाजूलाच वारंगवाडी हे गाव आहे, त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतला, कारण तिथून पण आम्हाला भरपूर कॉल्स आले की असं असं ह्या ठिकाणी ह्या ह्या टायमाला बिबट्या दिसतोय. त्या ठिकाणी आम्ही जाऊन ते तेथील जे नागरिक आहेत त्यांना सगळ्यांना आपण म्हणजे बिबट्या संदर्भात जी जी काळजी घेतली पाहिजे ती आपण सगळे सांगितलं. त्या ठिकाणी लोक पण त्याप्रमाणे आता काळजी घेत आहेत आणि आता त्यांना बिबट्या ज्या जो आठ दिवसापूर्वी रोज निदर्शनास पडत होता आता त्या ठिकाणी तो निदर्शनास येत नाहीये. आता सध्या इथली जर परिस्थिती पाहिली तर हे बिबट्याचेच म्हणजे नख वगैरे याच्यावरून आपण म्हणू शकतो की हा बिबट्याच वन्य प्राणी आहे.
साहेब, वा- वारंगवाडीचं अंतर सुद्धा हे जवळ
हो, जवळच आहे, जवळच.
तर वन परिक्षेत्र अधिकारी वडगाव मावळ यांची टीम
वारंगवाडी जवळ.
अ, दिनेश पगडे यांच्या शेताच्या परिसरात काही घरं आहेत. या घराच्या ठिकाणी हे बिबट्याने झटापटीमध्ये त्याची जी नकं आहेत त्या ठिकाणी उमटलेली आहेत आणि बिबट्या कुत्र्याला घेऊन हा जंगली गवतामध्ये गेलेला आहे. तर वन विभागाच्या वतीनं अ, काही काळजी घेण्याच्या सूचनाही मल्लीनाथ हिरेमठ साहेबांनी सांगितलेल्या आहेत. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.